आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या नातेखिंड या गावातील रस्त्यावर खड्डे आणि धुळीचं साम्राज्य कायम आहे. काही दिवसांपूर्वी माझे महाड न्यूज चॅनलचे संपादक मनोज चेंडेकर यांनी या रस्त्यावरील बिकट परिस्थितीवर बातमी प्रसारित केली होती. मात्र त्यानंतरही pwd विभागाने कोणतीही दखल घेतलेली नाही. संपादक मनोज चेंडेकर यांनी पुन्हा एकदा pwd च्या अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधला, पण अधिकारी हुडवाहुडवीची उत्तरं देत शेवटी फोन कट करताना दिसले. महाडमधील pwd कार्यालयात प्रत्यक्ष भेट घेतली असता अधिकारी अक्षरा डहाके यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला. दरवर्षी पावसाळा संपल्यानंतर काम सुरू होईल अशीच जुनी हमी दिली जाते, पण प्रत्यक्षात काम होत नाही. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनधारक आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. धुळीमुळे वडापाव आणि चायनीज दुकानदारांच्या खाद्यपदार्थांवर धूळ साचते. नागरिकांना आजारांचा सामना करावा लागतो. दरवेळी ठेकेदारांकडून निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण केलं जातं. पावसाळा आला की खड्डे पुन्हा उघडे पडतात आणि मग माती वाळू टाकून तात्पुरती बुजवणूक केली जाते. परिणामी नागरिकांचा त्रास तसाच कायम राहतो. प्रश्न एकच, नातेखिंडच्या रस्त्यावरच्या या धुळीच्या साम्राज्याला जबाबदार कोण? pwd की निकृष्ट काम करणारे ठेकेदार? नमस्कार, मनोज चेंडेकर बोलतोय माझे महाड न्यूज चॅनलमधून.
हॅलो. हां. हां.
नातेखिंड या परिसरामधला रस्ता थेट राजधानी किल्ले रायगडाकडे जातोय, मात्र त्या रस्त्यावर आता धुळीचं साम्राज्य झालेलं आहे आणि खड्डे देखील उघडकीस आलेले आहेत आणि फक्त राज्याभिषेकच्या सोहळ्याच्या दरम्यान आपण डांबरीकरण करतात ते देखील निकृष्ट दर्जाचं.
हं, हं.
आणि त्यानंतर पावसाळा सुरू होतो त्याचवेळी पहिल्या पावसाच्या सरीमध्ये ते खड्डे उघडकीस येत आहेत. मात्र पावसाळा थांबेल त्यावेळी पुन्हा एकदा आम्ही कामाला हात घालू असं अनेकदा आपले काही त्या ठिकाणी कामगार असतील, कोणी ठेकेदार असतील हे बोलत होते. तर माझं म्हणणं आहे की कधी होणार?
हं.
आता पाऊस थांबून आता कित्येक दिवस उलटून गेलेत. आता धुळीचं साम्राज्य इतकं आहे की आजाराला सामोरे जायला लागते किंवा अपघातांची मालिका त्या ठिकाणी म्हणजे त्या परिसरामध्ये होण्याची दाट शक्यता दिसून यायला लागलेली आहे.
हं.
खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे आहे असं नातेखिंड नातेखिंडीमधले देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण परिसर बघू शकतात.
हं, हं, हं. हं.
मागच्या पाऊस म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या एका ठेकेदारांनी सांगितलेलं की नाही आता आम्ही फक्त माती टाकतोय, पाऊस थांबल्या थांबल्या आम्ही कामाला हात घालू म्हणून, हात कामाला घालू असं सांगितलेलं.
हं. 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 हं.
मग कधी होणार काम?
बरं.
हा माझा थेट प्रश्न आहे तुम्हाला आता.
हां, तिथं काय प्रॉब्लेम आहे माहीत आहे का तुम्हाला?
बोला ना.
तिथं खाली नगरपालिकेची पाईपलाईन आहे, जी कोथुर्डे धरणापासून महाड शहराला पाणी पुरवठा करते.
हम्म.
ती पाईपलाईन आहे, तिथं जी खिंड आहे ती तोडायला मशीन लावलं आणि जर पाईप फुटली तर त्याला जबाबदार कोण? यासाठी आम्ही महाड नगरपालिकेला
नाही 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 नाही, माझा तुम्हाला प्रश्नच नाही कळालाय. तुम्ही धुळीचं साम्राज्य आहे, तुमचं जेव्हा रस्ता होईल तेव्हा होणार, पण डांबरीकरण आता करायला पाहिजे की नको हा प्रश्न आहे माझा.
डांबरीकरण नाही, कॉन्क्रीटचा रस्ता आहे आपला. कॉन्क्रीटचा रस्ता तेवढा दोनशे मीटरचा जो राहिला आहे तो करायचा आहे.
अहो पण साहेब जेव्हा होऊन साहेब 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 माझं वन सेकंड होल्ड, माझं एवढंच म्हणणं आहे, दुपदरीकरण जेव्हा होईल तेव्हा होणार. कित्येक दिवस लागतील किंवा वर्ष पण लागतील, काही वर्ष लागतील अजून, किंवा दोन वर्ष लागतील, तीन वर्ष लागतील, मी अंदाजे बोलतोय, किंवा एक वर्ष लागेल. पण आता तात्पुरतं लोकांना धुळीचा जो त्रास सहन करावा लागतोय, डोळ्यात धूळ जाते, चायनीजची दुकान आहेत, वडापावची दुकान आहेत, मग जिम्मेदार कोण आहे, जबाबदार कोण? तुम्ही डांब डांबरीकरण तरी निदान करा.
ॲक्च्युली
त्या त्याला देखील तुम्ही टेंडरची वाट म्हणजे टेंडर वाट बघतायत का तुम्ही?
बरं, खड्डे जे भरायचे ते
टेंडरची वाट म्हणजे टेंडर येईल तेव्हाच आम्ही प्रोसेस कामाला म्हणजे का हात घालू, काम पूर्ण करू. आता किती दिवस झाले? तुमच्या एका ठेकेदाराचं नाव नाही देत मी, मी मागच्या वेळी पण त्यांना व्हिडिओ सगळे आहेत माझ्याकडे.
टेंडर कुठं त्याचा?
माझं मी एक मी त्यावेळी पण मला मी मला बोलले की आम्ही फक्त पाऊस थांबू द्या चेंडेकर, आम्ही या ठिकाणी डांबरीकरण किंवा लवकरात लवकर रस्ता पूर्ण म्हणजे रस्त्याचं काम पूर्ण करू. हे आता मुद्दा इथे नाही, नगरपालिका नगर परिषदेचं पाणी महाडला सोडलं जाते, आम्ही पाण्याचा पाईप फोडायला पण सांगत नाही, मात्र त्या ठिकाणी डांबरीकरणाचं काम जर सुरू केलं, चांगल्या दर्जाचं जर डांबर त्या ठिकाणी खड्डे बुजवण्यासाठी वापर केला तर रस्ता चांगल्या दर्जाचा होईल. आम्ही बोलत नाही लगेच रस्ता करा, पण तात्पुरतं तरी तुम्ही डांबरीकरण करा ना त्या ठिकाणी पूर्ण.
वरिष्ठांना सांगतो मी तसं तुमची जी मागणी आहे ते सांगतो.
कधी होणार साहेब? नाही, तुम्ही अधिकारी आहात, मला पण माहित आहे झेंडे साहेब.
हां, नाही, मी अधिकारी अधिकारी नाही आहे मी सगळ्यात.
माझा प्रश्न तुम्हाला, तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना विचारणार नंतर होणार काय दिसत नाही. राज्याभिषेक सोहळा येतो त्यावेळी तुम्हाला दिसतंय. झेंडे साहेब, माझा थेट प्रश्न आहे तुम्हाला, खड्डे बुजवण्याचा जो डांबर वापरताय तो देखील निकृष्ट दर्जाचा असतो आणि पहिल्या पावसा पावसाळ्यामध्ये खड्डा पुन्हा, आणि ते खड्डे अनेक आहेत, असंख्य खड्डे आहेत त्या ठिकाणी पुन्हा उघडकीस येतात. हे काय वारंवार असाच खेळ चालू राहणार का?
सेंटर आहे किंवा खाद्यपदार्थ वडापाव असेल, इतर काही असेल, तर आजाराला सामोरे कोण जातो? जनता जाते. जनतेचे सेवक आहात की काय? आता इथे बसले कुठे? मला काय बोलले झेंडे साहेब, आम्ही वरच्या अधिकाऱ्यांनी विचारू. असं हा कोणता म्हणजे दरवेळी टेंडरची वाट बघायला लागते का प्रशासनाला पण? तर माझं म्हणणं एवढंच आहे, जनतेचं त्या ठिकाणी एखाद्याही वाहन चालकाचा जीव गेला जीव गेला तर तुम्ही त्यावेळी काय करणार?
तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे.
मला एकच उत्तर द्या.
तुम्हाला तुमच्या एक एक पॉईंटचं उत्तर देते मी, पण मी तुम्हाला बाईट नाही देऊ शकत.
हा द्या, बोला ना, चालेल ना, मी तेच लावतो.
नाही, पण तुम्ही बाईट नाही देऊ शकत.
भरपूर काय मॅडम, आम्ही अनेकदा बातमी लावली, अनेकदा दखल कोण घेत नाही त्या ठिकाणी.
तुम्ही इन्फॉर्मेशन देऊ शकते.
झेंडे साहेबांना फोन लावला, कट केला त्यांनी बोलता बोलताना, मला बोलायला देत नाही. मी बोला माझा प्रश्न आहे, तुम्ही बोलताय पंचवीस किलोमीटरचा नाही प्रश्न आहे, महाद्वार महाद्वार ओळखला जातो तो म्हणजे नातेखिंड गाव.
रायगडच्या पायथ्याशी आहे आणि मेन स्पॉट आहे तो, आणि पर्यटक येत आहेत, पर्यटकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतो.
हं.
मात्र झेंडे साहेबांनी कट केल्यानंतर ब्लॅक लिस्टवर टाकलंय, म्हणजे पत्रकारांनी फोन लावायचा नाही.
मी तुम्हाला सांगते, आजच मीटिंग झाली त्या संदर्भात सगळी. हे बघा, महानगरपालिकेचे पाईपलाईनचे हे सगळे लेटर्स आहेत.
मीटिंगचा प्रश्न ठीक आहे ना, मी तसं नाही बोलत मॅडम.
हे आजच हे स्थलांतरित.
त्यांनी हे पण बोललं, मला उल्लेख काय केला ते पण सांगतो तुमच्या समोर. त्यांनी बोललं पाईपलाईन फुटली तर जबाबदार कोण असणार? आम्ही पाईपाचं बोलत नाही, अनेक वर्षांपासून डांबरीकरणाचा तिथे रस्ता असायचा, मात्र आता काही वर्षांपासून निकृष्ट दर्जाचा डांबरीकरण का करण्यात येते?
मी तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला तयार आहे, पण मी तुम्हाला बाईट नाही देऊ शकत, हे तुम्ही लक्षात घ्या.
तर मॅडम का मॅडम साहेब असं का?
तुम्ही अहो आमच्या
मग झेंडे साहेब कुठे गेले ते पण नाही भेटत आहे.
ऐका, बाईट देणं आमच्या सुपरिटेंडिंग इंजिनियरला हक्क आहे. आमचे काही पॉवर्स असतात, आम्ही त्या पॉवरला नाही आहे.
मग ते पॉवरचा वापर कधी होणार मॅडम? तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना कधी सांगणार?
पण मी नाही आहे, मी तुम्ही त्यांच्याकडून बाईट घेऊ शकता.
अधिकाऱ्यांना कधी सांगणार? मान्य आहे मॅडम, आज तुम्ही इकडे बसले आहेत ना, इकडे बसले आहेत ना, मग आम्ही कोणाला तक्रार करणार?
मी तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे. नाही नाही, मी तुम्हाला मी तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला तयार आहे.
इन्फॉर्मेशनचं महत्व नाही मला, तुम्ही माहिती देणार ते महत्वाची नाही मला वाटतं, कारण कॅमेरा ऑफ असताना देणं हे मला महत्वाचं नाही वाटत.
हं. हं.
मला एवढंच वाटतं नातेखिंडी रस्त्याचं काम कधी करण्यात येणार, कधी होणार?
मी तुम्हाला रिटर्न देते. मी रिटर्न हां, मी रिटर्न देते. मी रिटर्न देते तुम्हाला. मी बाईट नाही देऊ शकत.
रिटर्न अर्थात मराठीमध्ये
मी तुम्हाला लिहून देते तुम्हाला काय काय इश्यू आहे तर सगळे.
ठीक आहे, टायपिंग जे असेल ते
हां, मग मी तुम्हाला बाईट नाही देऊ शकत.
ठीक आहे, पण मला एवढंच मला ठामपणे कधी सांगणार कामाला हात कधी घातलं जाणार? मागच्या वेळी पण पावसात जेव्हा माती टाकली जात होती, मी ऑन the spot माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, मी दाखवतो.
हं. त्यांनी माती नाही.
ऐका मॅडम, माझं पूर्ण होत नाही प्रश्न.
हं, हं.
मागच्या वेळी पण व्हिडिओ काढलेत मी, माती टाकताना, वाळू टाकताना मिक्स करून, मात्र त्या ठिकाणी घसरगुंडीचा सामना करावा लागत होता दुचाकी वाहन चालकांना. मग चांगल्या दर्जाचं डांबरीकरण करून त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचा रस्ता का उभारण्यात येत नाही?
हं.
जोपर्यंत तुमचा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा होईपर्यंत जर नातेखिंड हा गाव एक रायगडच्या पायथ्याशी असणारा गाव म्हणून ओळखला जातो, तो एक मेन स्पॉट लोकेशन ओळखलं जाते.
हं, हं. हं.
मग त्याच त्या रस्त्याला डांब दुपत्रीकरण अर्थात कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता होईपर्यंत त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचा डांबरीकरणाचा रस्ता केला तात्पुरतं, पण निकृष्ट दर्जाचं नको.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
कळालं ना काय बोलतो?
हो, मी तुम्हाला सगळीच इन्फॉर्मेशन द्यायला तयार आहे, पण मी बाईट नाही देऊ शकत.
मला इन्फॉर्मेशन नको, बाईकमध्ये नका सांगू मला एवढं. कधीपासून तारीख कोणती असेल? आता नोव्हेंबर आहे,
जोपर्यंत नगरपालिकेची पाईपलाईन शिफ्ट होऊ शकत नाही तोपर्यंत
पाईपलाईन कधी होणार ती होईल तेव्हा होईल, पण डांबरीकरण आम्ही डांबरीकरणात
डांबरीकरणाचा रस्ताच नाही आपला, आपला कॉन्क्रिटीकरणाचा आहे.
अहो होणार तेव्हा होणार, पण तात्पुरतं लोकांचा जीव तरी वाचेल ना मॅडम. त्या ठिकाणी जर एखादा जीव गेला तर त्यावेळी तुम्ही येणार का पाहणी करायला?
हं,
मग त्यावेळी फक्त मदत म्हणून दिली जाईल, एखाद्याचा जीव गेलेला पुन्हा येईल का? नाही येणार ना. माझं म्हणणं तेवढंच आहे की डांबरीकरण तरी करा तात्पुरतं चांगल्या दर्जाचं.
हं,
आता पर्यटक येतात त्यांना देखील खड्ड्यांचा सामना करावा लागतो, धूळ धूळ किती जाते, आमच्याच डोळ्यात जाते, चालू कुठून वाहन असा प्रश्न पडतोय.
हं, हं, हं,
खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न पडले मॅडम. तुम्ही कधी काम चालू करणार एवढं सांगा, मी तेवढं त्या पद्धतीत बातमी लावतो.
हं, हं. चालेल.
मला सांगा सर,
हो, मी देते तुम्हाला दहा मिनिटात. बसा.
चालूच राहणार कॅमेरा.
हो.
सर असं नाही सर, आम्ही पण फॉलोअप घेतो, जनतेच्या न्यायासाठी लढतोय. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही बोललात की कर्मचाऱ्याला की आम्ही अर्ज भरायला पाहिजे, आम्ही म्हणजे मी अर्ज
नाही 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 मी तुम्हाला म्हटलं, ऐका
तुम्ही मेन काय माहिती आहे का साहेब जरा थांबा, मॅडम बोल बोला.
बरं, आता ते पण फार सिनियर आहे, त्यांचं पण ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ते मगाशी काय बोलले त्यांना विचारा. माझं इथे काही मी मला दिलेलं परशुराम घाटातलं रस्त्याचं काम त्यांच्या अंडर, माझं एवढंच म्हणणं आहे, ते बोलले तर मला योग्य नाही वाटणार.
हम्म, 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 हम्म.
आता तुम्ही अधिकारी आहात तर मला एवढंच सांगा की त्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरायला मला सांगताय,
मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही माझ्या शब्दाचा विपर्यास करून घेताय.
तुम्ही लेट आता कर्मचारी आले ना तुम्हाला भेटायला, ते विचारतात लेटरचं काय झालं, ते बोलले मला बाहेर.
मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्हाला जे काय माहिती हवी आहे मी तुम्हाला द्यायला तयार आहे. मी तुम्हाला बाईट देऊ शकत नाही.
मी एकच बोलतोय, मला ऑन the स्पॉट सांगा तारीख कोणती असेल डांब डांब डांबरीकरणाची.
मी बाईट मी बाईट नाही देऊ शकत, माझ्या अधिकारात बसत नाही, निबरगट्ट आहे.
म्हणजे मला एवढं करायला लागेल, दुर्लक्ष एवढं होत आहे. उद्या मॅडम धन्यवाद, मी काय बोलत नाही पुढे. उद्या जर एखाद्याचा जीव गेला ना त्यावेळी पण मी तुम्हाला सांगतो, आणि राज्याभिषेकच्या दरम्यान पण मी सांगतो, नाही नाही मी सांगतो सर, आता तुम्ही पण ऐका, राज्याभिषेक सोहळा जवळ येतो त्यावेळी डांबरीकरण का करतात तुम्ही, आणि ते देखील निकृष्ट दर्जाचं का केलं जातंय, ठेकेदार का करतोय, आणि पावसाळा जसा सुरू होतो त्यावेळी त्या ठिकाणी खड्डे उघडकीस का येत आहेत, आणि पावसाळा थांबतो धुळीचं साम्राज्य का होत आहे, आणि उद्या जर जीवितहानी झाली तर जबाबदार कोण असणार, ह्याच्याकडे म्हणजे ह्याच्याकडे आपलं लक्ष नाही आहे.
आणि तुम्हाला मी मी तुम्हाला ऑफ कॅमेरा देऊ शकते माहिती.
मात्र ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद मॅडम, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे, पण मी तुम्हाला म्हटले,
ऑफ कॅमेरा नकोय मला, ऑन the स्पॉट पाहिजे मॅडम, ऑन the spot.
पण मी तुम्हाला सांगितलं माझ्या याच्यात पावरमध्ये बसत नाही.
नाही मग ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, हा ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थातच नवीन मुद्दा, नवीन विषय आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी एक मी बातमी दाखवली होती, ती म्हणजे रायगडच्या पायथ्याशी असणारे नातेखिंड गाव आणि नातेखिंड गावातल्या परिसरामधनं जाणारा रस्ता खड्ड्यांच्या साम्राज्यामध्ये पाहायला मिळत होतं. मात्र पावसाळा थांबून देखील धुळीचं आता साम्राज्य पाहायला मिळते. मात्र ठेकेदार, अर्थातच ठेकेदारांनी जे काही सांगितलं होतं किंवा कामगारांनी सांगितलं असेल, पावसाळा थांबल्यानंतर आम्ही कामाला हात घालू, मात्र आजही कामाला हात इतके दिवस उलटून गेल्यानंतर देखील कामाला हात घातलेला नाही. मात्र धुळीच्या साम्राज्यामुळे नागरिकांना हा त्रास देखील सहन करावा लागतोय. त्यामुळे अपघातांची मालिका होण्याची दाट शक्यता देखील दिसून यायला लागलेली आहे. मात्र तरीही प्रशासन जागा झालेला नाहीये, ठेकेदार देखील जागा झालेला नाही. एकच कारण आहे, ठेकेदाराला टेंडर कधी येणार, नवीन नवीन टेंडर येत आहेत आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचं एवढं दिसून आलेलं आहे. रायगडच्या पायथ्याशी असणारे नातेखिंड गाव म्हणजे महाद्वार ओळखणारं जाणारं नातेखिंड गाव, डांबरीकरणाचा रस्ता चांगल्या दर्जाचा उभारला तर पुन्हा एकदा पाऊस आला तरी खड्डे उघडकीस येणार नाहीत आणि पावसाळा थांबल्यानंतर धुळीचा साम्राज्य होणार नाही. मात्र जर एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहणी करायला येणार, मदतीचा हात मिळाला जाईल, मात्र जीव पुन्हा भेटणार नाही.
आता या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितलंय मला की आम्ही लेटर देतो, मात्र आता मला कळालंय की लेटर आम्ही देऊ शकत नाही, मी अर्ज भरायला पाहिजे. अरे त्याला काय बोलायचं मंडळी, जनतेचे सेवक आहेत ना हे, की जनतेचे मालक? मंडळी, जोपर्यंत मला लेटर भेटत नाही, जे काही त्यांचं पत्र असेल मला भेटत नाही, तोपर्यंत मी काही जाणार नाही. मात्र जर लेटर देत नसतील तर मी समजेल की या ठिकाणी रायगडच्या रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि एवढंच असेल दुर्लक्ष. मी इथेच थांबतो मंडळी, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.